नमस्कार, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत, भीती वाटते, पॅनिक अटॅक का येतो, त्याची लक्षणं, कारणं, उपचार आणि त्यावर जाणून घेऊयात घरगुती उपाय. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जेव्हा पॅनिक अटॅक येतो तेव्हा एखाद्या व्यक्तीला अनेकदा विचित्र शारीरिक, मानसिक लक्षणांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीत काय करावं माहीत नाही. जगात असे किती रोग आहेत जे लोकांच्या मनात मृत्यूची भीती निर्माण करतात. अशाच एका आजाराला पॅनिक अटॅक म्हणतात. पॅनिक हल्ला कधीही कुठेही होऊ शकतो. त्याची वेळ ही स्थिती उद्भवल्यास भीती व्यतिरिक्त व्यक्तीला अस्वस्थतेला देखील सामोरे जावं लागतं. आजचा लेख फक्त पॅनिक अटॅकवर आहे. आज आपण ह्या लेखाद्वारे पॅनिक अटॅकची लक्षणं बघणार आहोत. पॅनिक अटॅकची लक्षणं: व्यक्तीच्या पोटात दुखतं, पॅनिक अटॅकच्या वेळी मळमळ होण्याची समस्या, शरीर सुन्न होतं किंवा शरीरात मुंग्या येतात, मरणाच्या भीतीने व्यक्तीला त्रास होतो, व्यक्तीला तीव्र चक्कर येतात, व्यक्तीच्या संपूर्ण शरीरात थरकाप जाणवतो, व्यक्तीला कधी थंडी तर कधी गरम वाटतं, व्यक्ती मूर्छित झाल्यासारखी वाटते, व्यक्तीला वारंवार घाम येतो, व्यक्तीला श्वास घेण्यास त्रास होतो. पॅनिक अटॅकची कारणं. पॅनिक अटॅकमध्ये काही असामान्य आणि काही गंभीर कारणे असू शकतात. अशा परिस्थितीत आणि पॅनिक अटॅकची खालील कारणे जाणून घेऊयात. पॅनिक अटॅकमागील मुख्य कारण तणावाची चिंता मानली जाते. मुख्य कारणांमध्ये भीती देखील वरचढ ठरते. लहानपणी एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात एखादी क्लेशकारक घटना घडली असेल तरीही एखादी व्यक्ती पॅनिक अटॅकची शिकार होऊ शकते. आघातामुळे किंवा शरीरातील रासायनिक असंतुलनामुळे, मनाशी संबंधित समस्येमुळे पुरुषांपेक्षा स्त्रियांना ही समस्या जास्त असू शकते. पॅनिक अटॅकची खबरदारी. पॅनिक अटॅक टाळण्यासाठी एखादी व्यक्ती काही पद्धती अवलंबू शकते. एखाद्या व्यक्तीने कॅफीनचे म्हणजे चहा, कॉफीचे सेवन मर्यादित प्रमाणात केले पाहिजे. व्यक्तीने जास्त प्रमाणात दारू पिणं टाळावे. जर तुम्हाला जास्त ताण तणाव वाटत असेल तर त्यातून बाहेर निघा. नैराश्याच्या समस्येवर मात करण्यासाठी कुटुंबातील सदस्य आणि मित्रांना भेटा. जवळच एखादी वेदनादायक घटना घडली असेल तर अशा परिस्थितीत स्वतःला हाताळण्याचा प्रयत्न करा. पॅनिक अटॅकचे मार्ग तुम्ही मानसोपचार तज्ज्ञांकरवीही करू शकता. पॅनिक अटॅकवर उपचार. सर्वप्रथम डॉक्टर रुग्णाला तोंडी प्रश्न विचारून समस्या शोधतात. हृदय तपासणी करून ठोके ओळखतात. त्यानंतर मग रक्त तपासणीचा सल्लाही देतात. मग डॉक्टर मानसिक आरोग्य चाचणीची शिफारस करू शकतात.
पॅनिक अटॅकच्या समस्येवर मात करण्यासाठी काही घरगुती उपाय. ध्यान म्हणजेच मेडिटेशन करा. पॅनिक अटॅकची स्थिती ध्यानाने नियंत्रित केली जाऊ शकते. मेडिटेशन केल्याने व्यक्ती केवळ भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, तर चिंता, तणाव यांच्यापासूनही तो दूर जाऊ शकतो. व्यायाम करा. पॅनिक अटॅकच्या स्थितीवर व्यायामाद्वारे मात करता येते. व्यायामामुळे केवळ एंडोर्फिन हॉर्मोन्सची पातळी वाढते असे नाही, तर एखाद्या व्यक्तीचा मूड देखील सुधारू शकतो. अशा परिस्थितीत एखादी व्यक्ती तणावाखाली असेल तर त्याने व्यायाम करून तो तणाव दूर करू शकतो. दीर्घ श्वासोच्छ्वास. दीर्घ श्वासोच्छ्वासाचा वापर करून पॅनिक अटॅकचे परिणाम देखील कमी केले जाऊ शकतात. आधी सांगितल्याप्रमाणे ही समस्या तणावामुळे होऊ शकते, म्हणून तुमच्या दिनचर्येत दीर्घ श्वास घेण्यासंबंधित व्यायाम समाविष्ट करा. लव्हेंडर तेलाचा वापर. पॅनिक अटॅकची समस्या दूर करण्यासाठी लव्हेंडर तेलाचा उपयोग होतो. लव्हेंडर तेलाचा वापर सामान्यतः तणाव, नैराश्य, चिंता इत्यादींपासून मुक्त करण्यासाठी केला जातो. व्यक्तीने लव्हेंडर तेलाचा वास घेत म्हणजे सुंघत राहावं. तर काही घरगुती उपायांनी देखील पॅनिक अटॅकच्या त्रासांपासून आराम मिळू शकतो. परंतु जर समस्या अधिक गंभीर असेल आणि बऱ्याच काळापासून चालू असेल तर डॉक्टरांशी बोलणं फार महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.